नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत षटतिला एकादशी. षटतिला एकादशीचं महत्त्व हे अधिकच आहे. या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्याचबरोबर ज्या एकादशीचं व्रत केलं तर आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. या एकादशीच्या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे, म्हणून आपल्याला होईल तेवढे तिळाचे उपाय हे करायचे आहेत. या दिवशी जर आपण भगवान श्री हरी विष्णूंना तीळ अर्पण करताना आपली इच्छा व्यक्त केली तर नक्कीच आपली मनोकामना पूर्ण होते असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला उठल्यापासून अनेक तिळाचे उपाय करायचे आहेत, जसे की अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत, भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत, नैवेद्य म्हणून त्यांना तीळ अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तिळाचे उपाय हे आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा अर्पण करायच्या आहेत, पंचपुजारे त्यांची पूजासुद्धा करायची आहेत आणि काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दोष, संकट हे नष्ट होतील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक झाडांना देवताचं रूप मानलं जातं, त्यामध्येच पिंपळाच्या झाडाला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. असं म्हटलं जातं की या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि एकादशी ही सुद्धा त्यांना समर्पित असते. म्हणून या दिवशी आपण पिंपळाच्या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर त्याचा निश्चित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्याला एखाद्या कामामध्ये वारंवार अपयश येत असेल, आपलं एखादं काम हे पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर मनात एखादी इच्छा आहे, भरपूर दिवसापासून तुम्ही इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करत आहे परंतु तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तुम्हाला एखादा दोष लागलेला असेल, काही नकारात्मकता असेल किंवा प्रखर पितृदोष हा तुम्हाला लागलेला असेल, वारंवार काही ना काही अडचणी तुमच्यावरती येत असतील, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, यामुळे आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी, गरिबी आणि दारिद्र्य हे येत असेल तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे.
जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर यासारख्या समस्या आपल्यावरती येत असतात आणि जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच पितृदोष जो आहे तर हा तुमचा कमी होईल आणि तुमच्या सगळ्या इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. प्रत्येक झाडाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. पिंपळाच्या झाडाचं एक महत्त्व हे अतिशय आहे की या पिंपळाच्या झाडाखाली कोणत्याही प्रकारचं गवत हे उगत नाही आणि या पिंपळाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची फळंसुद्धा येत नाही. परंतु जर आपण या झाडाची पूजा केली तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि साक्षात माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर आपण या झाडाची पूजा जर केली तर आपल्याला उदंड आयुष्यसुद्धा लाभत असतं, कारण हे पिंपळाचं झाड जे आहे तर हे शेकडो वर्ष जगतं आणि म्हणूनच पृथ्वीवर अंतरकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले आहे. त्याचबरोबर धार्मिक ग्रंथामध्ये सुद्धा या झाडाचा उल्लेख आढळून आलेला आहे, ज्यामध्ये या वृक्षाला म्हणजे या पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळांशी भगवान श्रीहरी विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडांमध्ये आणि नारायण स्वतः फांद्यांमध्ये वास करतात. त्याचबरोबर त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवदेवता सुद्धा त्यांच्या पानांमध्ये वास करतात. आणि म्हणूनच पिंपळाच्या झाडांमध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व हे अधिक पटीने वाढलेले आहेत. आणि एकादशीच्या दिवशी जर आपण या झाडाची पूजा केली तर निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होतं. यासाठी तुम्हाला हा उपाय आहे तर हा करायचा आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय सायंकाळी चार वाजल्यानंतर न करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश हा भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्याला थोडंसं चंदन टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पांढरे आणि काळे असे दोन प्रकारचे तीळ जे आहे तर ते आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे किंवा मातीची पंती असते तर ती घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक दुहेरी कापसाची वात जी असते तर ती लावायची आहे. ही जी वात आहे तर ही आपल्याला लाल करून लावायची आहे. थोडंसं कुंकू त्या वातींना लावायचं आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर आवर्जून तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे आहे ते तेल घाला आणि या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. हा दिवा तुम्हाला घेऊन आणि हा हे जे पाणी आहे तर हे घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. दिवा तिथे गेला तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर हे जे पाणी आपण घेऊन गेलेलो आहोत तर हे पाणी तुम्हाला घेऊन संपूर्ण झाडाला गोलाकार करत आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे पाणी अर्पण करायचं. यानंतर दोन्ही हात जोडायचे, या झाडाच्या खोडाला लावायचे आणि हात लावून तुमची इच्छा तुम्हाला मनोमन व्यक्त करायची आहेत. माता लक्ष्मी ही सायंकाळी या झाडामध्ये वास करते. माता लक्ष्मीला प्रार्थना कराय करायची की तुझं आगमन हे माझ्या घरामध्ये होऊ दे, तुझी सदैव कृपा माझ्या घरामध्ये राहू दे. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी पितरांना तृप्त करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे पितृसुद्धा आपल्या पिंपळा झाडामध्ये वास करत असतात. पितरांसुद्धा नामस्मरण करायचं आहे. पितरांनासुद्धा प्रार्थना करायची आहे की आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती राहू द्या. त्याचबरोबर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंनासुद्धा तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला जर झाडाखाली एखादं पिंपळाचं पान पडलेलं दिसलं तर ते तुम्हाला उचलून घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतरनं हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. या पानावरती तुम्हाला हळदीने तुमची इच्छा लिहायची आहेत आणि हे पान तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारे माता लक्ष्मी किंवा भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासमोर तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि आपली मनोमन इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. जर आपण इच्छापूर्तीसाठी हा उपाय केला तर आपली निश्चित इच्छा पूर्ण होते असं सुद्धा म्हटलं जातं. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पान देवासमोरून उचलल्यानंतर एका वाहत्या पाण्यामध्ये घेऊन जायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करता करता सुद्धा आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. नक्कीच आपली मनोकामना ही पूर्ण होईल. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय आपल्याला करायचा नाही. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.